नमस्कार, स्तोत्र अँड मंत्र चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहोत ह्या नवीन वर्षातील सणांचा आढावा घेणारा व्हिडिओ. नवीन वर्षाचे कॅलेंडर आणले की तुम्ही माझ्यासारखेच मोठे मोठे सण कधी आहेत ते पाहत असाल ना? मी तर दिवाळी दसरा कधी आहे ह्यासोबत शनिवार रविवारला लागून घरातल्या कोणाकोणाचे वाढदिवस आले आहेत तेही बघते. चला तर मग सुरू करूया दोन हजार सव्वीस मधील सणांचा आढावा. वर्षातला सगळ्यात मोठा सण दिवाळी यावर्षी नोव्हेंबरमध्ये आहे. लक्ष्मीपूजन रविवारी आठ नोव्हेंबरला आहे. त्याच दिवशी नरक चतुर्दशीही आहे. पाडवा मंगळवारी दहा नोव्हेंबरला आणि भाऊबीज बुधवारी अकरा तारखेला आहे. तशी दिवाळी वसुबारसपासून म्हणजेच पाच नोव्हेंबरला गुरुवारपासून सुरू होते आणि धनत्रयोदशी शुक्रवारी सहा तारखेलाच आहे. थांबा थांबा, काय म्हणत आहात? सगळे सण जानेवारीपासून क्रमाने सांगू? क्रमाने सणांची यादी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. दसरा, या वर्षीचा दसरा मंगळवार वीस ऑक्टोबरला आहे. शारदीय नवरात्र रविवार अकरा ऑक्टोबरपासून सुरू होतात. कोजागिरी पौर्णिमा पंचवीस ऑक्टोबरला आहे, त्या दिवशी रविवार आहे. ह्या झाल्या दसरा दिवाळीच्या तारखा. आता बघूया गणेशोत्सव. यावेळी हरतालिका आणि गणेश स्थापना एकाच दिवशी म्हणजे सोमवार चौदा सप्टेंबरला आलेले आहेत. गणपती बाप्पा यावेळी संपूर्ण बारा दिवस आपल्याकडे राहणार आहेत, कारण अनंत चतुर्दशी शुक्रवारी पंचवीस सप्टेंबर रोजी आहे. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दोन हजार सव्वीस मधल्या प्रत्येक महिन्याची लिंक अपलोड करणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये त्या महिन्यात येणाऱ्या सणांच्या तारखा सांगणार आहोत. सध्या जानेवारीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. फेब्रुवारी महिन्याचा व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून्ड. आता वळूया श्रावणातील सणांकडे. नागपंचमी सतरा ऑगस्ट सोमवारी आहे. रक्षाबंधन अठ्ठावीस ऑगस्ट शुक्रवार, श्रीकृष्ण जयंती चार सप्टेंबर शुक्रवार, काला पाच सप्टेंबर शनिवार रोजी आणि पोळा दहा सप्टेंबर गुरुवार रोजी आलेला आहे. आपला स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट शनिवारी आल्यामुळे एक सुट्टी कमी झालेली आहे. आता राहिलेले इतर सण बघूयात. होळी दोन मार्च सोमवारी आणि धुलिवंदन तीन मार्चला आले आहे. गुढीपाडवा एकोणीस मार्च गुरुवारी आणि रामनवमी सव्वीस मार्च गुरुवारी आहे. अक्षय तृतीया रविवारी एकोणीस एप्रिलला आहे. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे हे तुम्हाला माहीत असेलच. तसेच पूर्वी ह्या दिवसापासूनच आंबे खायला सुरुवात करत असत. महाशिवरात्र रविवारी पंधरा फेब्रुवारीला आहे. मकर संक्रांत चौदा जानेवारी बुधवारी आहे. रथसप्तमी पंचवीस जानेवारी रविवारी असल्याने हळदी कुंकवासाठी बारा दिवसांचाच अवधी आहे.
गणराज्य दिन सव्वीस जानेवारीला सोमवारी आलेला आहे. जूनमध्ये वटपौर्णिमा सोमवारी एकोणतीस जून रोजी आहे. आषाढी एकादशी पंचवीस जुलै शनिवारी आहे. गुरुपौर्णिमा एकोणतीस जुलै बुधवारी आहे. एक मे महाराष्ट्र दिन शुक्रवारी आल्याकारणाने एक लॉंग वीकेंड मिळत आहे. तशा या वर्षामध्ये आपल्या काही सुट्ट्या गेल्या आहेत बरं का. लक्ष्मीपूजन, महाशिवरात्र, स्वातंत्र्य दिन हे शनिवार रविवारी आलेले आहेत. तर हा होता दोन हजार सव्वीस मधील सणांचा आढावा. पुन्हा भेटूया लवकरच एखाद्या स्तोत्र, मंत्र किंवा उपयुक्त माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार. स्तोत्र अँड मंत्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्याने तुम्हाला नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळत राहील.